नमस्कार मित्रांनो, राम राम. पुन्हा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये आणि पुन्हा स्वागत आहे एका नवीन विशेष भागात. तर मित्रांनो, आजची वेळी देवदर्शनाची होणार आहे. धावजी जानाई जाखमाता मंदिर आज आपण देवदर्शन म्हणजे देवस्थान आपण आज व्हिजिट करणार आहोत. त्याचप्रमाणे थोडीफार काय माहिती वाटेल ते आपण तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आणि हा मंदिर तुम्ही बघायला गेलात तर चिपळूण परशुराम दुर्गावाडी येथे आहे. आणि तसं सांगण्यात झाल्यास की म्हणजे दोन वाटा जातात, एक परशुराम मंदिराकडे वाट जाते आणि एक वर जाते रहिवासी म्हणजे राहण्याचे ठिकाण वगैरे काय असतं तिकडे. तर आपण दुसऱ्या म्हणजे डाव्या साईडला जायचं, तिकडनं तो मंदिर म्हणजे वर गेला की तो मंदिर जवळ आहे. तर तिकडे आता आपण व्हिजिट करणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ कशी वाटते पण नक्कीच सांगा. तर भेटू थोड्याच वेळ. आता स्टेशनवर होतो, म्हणजे स्टेशनच्या ठिकाणी जातच होतो, पण आपल्याला एक नवीन गोष्ट बघायला भेटणार आहे चिपळूणमध्ये. आपला जो 2 नंबरचा प्लॅटफॉर्म आहे ना, त्याच्या बाजूनी अजून एक पटरी टाकली जात आहे, जेणेकरून म्हणजे हा प्लॅटफॉर्म क्रमांक 2च्या इकडनं अजून एक तिसरा बहुतेक चालू करण्याचा बहुतेक यांचा विचार चालला आहे. कारण इकडनं ही जी तुम्हाला पटरी दिसते ही, हा म्हणजे ही ह्याच्यावर गुड्स उभे राहतात, म्हणजे आपले माल डबा वगैरे बहुतेक. आता त्याच्या बाजूला आता नवीन म्हणजे आता ट्रेनसाठी बहुतेक ते काय ते नवीन करतायत, म्हणजे चांगलीच गोष्ट आहे मी म्हणायला गेला तरी. कारण ही जी पटरी आहे खूप लांब असल्यामुळे इकडनं कुठची पॅसेंजर किंवा एक्सप्रेस ट्रेन थांबत नाही, फक्त गुड्स आणि मालडबा एकाच दिवसात थांबतात, कंटेनर वगैरे काय असेल ते. आता दुसरी पटरी तयार होत आहे, चांगली गोष्ट आहे. तरी अजून टाईम जाईल स्वतः म्हणायला गेलात तर चांगली गोष्ट आहे चिपळूणकरांसाठी जरी म्हणायला गेलात तर. भले त्यांनी गुड्स ट्रेन तरी भरपूर आहे, पण बहुतेक ही एक्सप्रेस नाही तर पॅसेंजरसाठी ठेवतील ह्या करू जर काय जागा स्पेस नसेल तर, पण चांगली गोष्ट आहे. तर चला आता आपण जाऊया आपल्या वाटेला. <laughs> तर मस्त आपण जाऊया, प्रभूंचे दर्शन घेऊया आणि मग बघूया आपल्या विसावा पॉईंटची का नाही आपल्याला नवीन बघायला भेटतं. मागे आपण भरपूर व्हिडिओ घेतलेत, पण आता चला. तर आमची इथं सवारी निघालेली आहे, आता आम्ही डायरेक्ट मंदिरात जाऊ आणि दर्शन घेऊ.
हा, तुम्ही रोड पण बघू शकता किती खड्डे आहेत तरी. कारण विषय असा आहे की हा मेन मार्ग आहे ना परशुराम मंदिरकडे जायला. इथं काहीतरी केलं पाहिजे, कारण श्री परशुराम महाराजांचे इथे भरपूर पर्यटन इथं येत असतात दर्शनासाठी. भाई त्यांच्या तरी डेंजर आलं होत असेल ना.
हा. 2-3 वर्ष होतोय, अजून झाला नाही रोड.
बघा परशुरामकडचे यांच्याकडचे माणसं म्हणताय की रोड अजून झाला नाही, 2-3 वर्ष सांगितलं गेलं होतं. भाई इकडे पण जरा लक्ष द्या आणि जे कोण मेन करणारे होते त्यांच्यावर ते व्हिडिओ तर नक्कीच पाठवा, कारण हा विषय नुसता रोडचा नाही आहे, ते त्या भक्तांचा आहे, भक्तांसाठी पण आहे जे परशुरामांच्या दर्शनासाठी येतात ते. लवकर लवकर काहीतरी करा. तर आता आपण श्री धावजी जानाई जाखमातामध्ये व्हिजिट केला. त्याचप्रमाणे आपल्याला म्हणजे त्या मंदिर तुम्ही गेला, खूप चांगलं मंदिर आहे आणि खूप शांतता आहे. म्हणजे एकदम मंदिरचं बाहेर जर तुम्ही बघितलात ना, खूप भारी आहे, म्हणजे झाडं वगैरे आहे, खूप म्हणजे मस्त आहे मंदिर. आता 12-13 तारखे म्हणजे फेब्रुवारी 12-13 तारखेला समा आहे, नक्की आपल्याला बोलवलं आहे. तुम्ही पण नक्कीच या इकडे आणि मंदिर व्हिजिट करा. आणि मंदिर कसं वाटलं ते पण नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मंदिर बघायला म्हणजे मंदिर म्हणजे जर आपल्याला थोडंफार काहीतरी समजलं इतिहास तर मी तुमच्यापर्यंत पोहोचवतो. हा मंदिर जो आहे तो आता 100 तरी 150 वर्ष खूप जुना आहे, एवढा तरी जुना आहे. आणि मागे त्यांनी आता म्हणजे पालखीचा जो देव आहे त्यांची त्यांनी नवीन नवीन देव स्थापना केलेली आहे. आणि जास्तीत जास्त जागृत देव आहे असं मानलं जातं, कारण हाकेला धावले जातात धावजी महाराज असं म्हटलं जातं. तर एवढंच मला माहिती समजलं आत्तापर्यंत तरी. तर तुम्हाला जर माझ्याकडून काय जास्त माहिती असेल तर नक्कीच कमेंट करा. जर काही चुकलं असेल तर मी आधीच माफी मागतो, कारण म्हणजे थोडी काही चुकली असेल इन्फॉर्मेशन तर माफी मागतो. आणि तुम्हाला काय माहिती असेल तर तुम्ही नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा माहिती काय असेल ती. तर जेवढं मला माहिती आहे तेवढं मी तुमच्यापर्यंत पोहोचवलं. आणि आता मी आम्रमर रिसॉर्टची इथं आहो आणि खूप भारी सीन वाटतो इकडनं बघायला, तर तुम्ही पण बघा आणि मजा घ्या. तर आहे मुंबई गोवा हायवे रोड, आपला विसावा पॉईंट. आणि तिकडे पुढे लोटे लोटे इकडनं पुढे तरी लोटे चालू होतो तसं म्हणायला गेला तर. ही पण एक जागा शांत आहे, कारण झाडे बिडे असल्यामुळे जरा सावली वेळ भेटते म्हणून आम्ही जरा थांबलोय. कारण तिकडे मंदिराचं काम जरा जोरात चालू आहे, कारण फेब्रुवारी 12 तारखेला 12, 12, 13, 14 या तारखे, हो संध्याकाळची पब्लिक असते तशी 12, 13, 14 तारखेला समोर म्हणून त्यांचे मंदिराचं काम चालू आहे, म्हणजे पायट्यांचा. हा जसं आता बोलल्याप्रमाणे हो संध्याकाळची खूप गर्दी असते, माणसं भाई कुठनं लोट्यापासून येतात ना काय रे इकडे. सनसेट बघायला म्हणजे खूप चांगलं होतं ह्या टायमात तरी खूप चांगला सनसेट बघायला भेटतो. कारण आपण बघितलंय का, आपण काही पुन्हा आता व्हिडिओ करणार नाही, पण आपण दोनदा तीनदा तरी इकडनं व्हिजिट केलाय. हा तिसऱ्यांदा का चौथ्यांदा आपण दाखवतोय, कारण तिकडे आता मंदिराचं काम तिकडे चालू असल्यामुळे आवाजामुळे मला काय माहिती बिहिती देणे शक्य नव्हते, मग मी इकडे येऊन व्हिडिओ करतोय. पण मंदिर खूप चांगलं आहे तसं म्हणायला गेलं तर, बाजूचा म्हणजे वातावरण पण खूप चांगलं आहे तिकडचा, मस्त आहे मंदिर. आता ते बोलले मला की 12ला ते लाट आणणार आहेत आणि यंदाची लाट धामणदेवी येथून आहे ना, धामणदेवी इथून आहे लाट आहे. खालून कशा आणता म्हणजे पायवर काय म्हणतोस?
पाय पाय पाय.
अरे भारी आहे भेंडी. मागच्या वेळी झोलाई देवीची लाट आमच्या इकडे गेली होती ओझरवाडीकडून, आता यंदाची धामण देवीकडनं म्हणजे लाट आहे परशुरामा म्हणजे आपला दावजी मंदिराची इथे. भाई म्हणतो चालत आणतात ते, पण बहुतेक दाखवणं गरजेचं आहे रे असं मला पण वाटतंय. दाखवणं ही गोष्ट दाखवणं गरजेचं आहे. आणि इथं मंगाशी मी बोललो की इकडनं जी वाट आतमध्ये जाते ना, इथं खड्डे बिड्डे आहेत ते जरा नक्की तिथं लक्ष द्या, कारण माणसं जी आहेत ती लांबून येतात दर्शनासाठी, देवदर्शनासाठी परशुरामांच्या. तर भक्तांसाठी एवढा त्रास तरी नको, आम्ही तर म्हणतो. म्हणजे रस्त्याचा प्रॉब्लेम सगळीकडे आहे तसा बघायला गेला तर. आता हा काहीतरी वेगळाच विषय वाटतो मला, कारण नाही एवढं चांगलं वाटत पण की बुवा आपण जो बघ देवासाठी भेटायला जात असेल आणि हा एवढा इथं गड्डे बिड्डे तर काय म्हणणार, काय त्यांनी केला पाहिजे. आणि तो पर्यटन स्थळ आहे म्हणायला गेला तरी म्हणणार तरी. इकडे पण आता इकडं ठीक आहे, हायवे एक वेळ ठीक आहे, कारण आता मागाशी बोलल्याप्रमाणे तिकडे एक साईड तिकडे अशी आहे की तिथं सारखे ॲक्सिडेंट होत असतात. तिकडं काय ॲक्सिडेंट होतात काय मला माहीत पण नाही, मला पण काय विषय माहिती नाही एक्झॅक्ट. पण इकडचा तुम्ही नक्की लक्ष द्या, कारण भक्तांना देवांसाठी तरी काहीतरी करा तिकडे, असं तर म्हणतो मी. किती वेळा आता तो म्हणतो, पोरगा म्हणतोय की आता 2-3 वर्ष झाले काय लक्ष नाही दिलं. नक्की लक्ष द्या तिकडे. <laughs> काय रे बरोबर आहे की नाही सांग मला. नक्की व्हिडिओ त्या माणसापर्यंत पोहोचवा की बाबा इथं नीट नीट करा, भक्तांसाठी तरी करा, स्वतःसाठी नाही भक्तांसाठी करा, कारण त्यांना पण परशुरामातल्या माणसांना पण खाली यायला वर यायला खूप त्रास होतो असं समजलं जातं. तर व्हिडिओ कशी वाटली नक्कीच सांगा. आम्रवन रिसॉर्ट नक्की विजिट करा, धावजी जानाई जाखमाता मध्ये नक्की विजिट करा, खूप चांगला मंदिर आहे. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओ अंदर ब्लॉग. जय जय महाराष्ट्र. येतो.